Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. महाविकास आघाडीच्या वतीने जामनेर तहसील कार्यालयात विविध मागण्यांसाठी निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात प्रामुख्याने जामनेर तालुक्यातील सी.सी.आय. कापूस खरेदी केंद्राची संख्या वाढवणे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या गृहमंत्र्यांचा राजीनामा घेणे, परभणी घटनेतील दोषींवर तातडीने कारवाई करणे या मागण्यांचा समावेश होता. निवेदन सादर करताना महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी या मागण्या त्वरित पूर्ण करण्याची मागणी केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते दिलीप खोडपे, तालुका अध्यक्ष किशोर पाटील, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शंकर राजपूत यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अमित शाह मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद. कापसाला भाव मिळालाच पाहिजे. कापसाला 12,000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. सीसीआय केंद्र वाढीव झालेच पाहिजे. सीसीआय केंद्र वाढीव झालेच पाहिजे. कापसाला 12,000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. अमित शाह मुर्दाबाद. अमित शाह शेतकऱ्याला भाव मिळालाच पाहिजे.
आज कोणतं निवेदन घेऊन तुम्ही तहसीलदारांना भेटले, काय नेमक्या मागण्या आहेत?
अनेक प्रश्न सध्या उद्भवलेले आहेत आणि ते काही शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे, काही सामाजिक दृष्टीने महत्त्वाचे, ते दोघं तिघं मुद्दे आम्ही घेतलेले आहेत. जसं मस्साजोगला ज्या सरपंचांची निघरून हत्या झाली त्यांना न्याय मिळायलाच पाहिजे, त्यांच्या गुन्हेगारांना पकडून कडक शासन व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर संविधानाचा अपमान झालेला होता. त्याच्यानंतर परभणीला जो झालेला होता तो, आणि शिवाय बाबासाहेबांचा अपमान केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी केलेला आहे, त्याचाही आम्ही निषेध केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे CCI जो शेतकऱ्यांशी संबंधित आहे. CCIचे केंद्र अतिशय अपूर्ण संख्या आहे, त्याच्यामुळे ते जे दिलेले ते खाजगी व्यापाऱ्यांकडे दिलेले असल्यामुळे ते तिथे मनमानी करतायत आणि शेतकऱ्यांना मुळात बाजारभाव कमी भेटतोय, म्हणून शेतकरी तिकडे आणतो, तिकडे 4-5 किलो कट्टी लावली जाते, भाव योग्य मिळत नाही आणि नंबर लागण्यासाठी बराच वेळ वाट पाहावी लागते. तर आमची मागणी ती आहे की शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा आणि CCIचे केंद्र वाढवून मिळावे, जेणेकरून शेतकऱ्यांना जास्त ताटकळत न राहता लवकर लवकर नंबर लागेल आणि त्यांना न्याय मिळेल, असे सगळे मुद्दे घेऊन आम्ही ते निवेदन दिलेलं आहे.
महाविकास आघाडीच्या वतीने आमचे नेते आदरणीय दिलीपदादा खोडपे सर, काँग्रेसचे अध्यक्ष शंकरभाऊ राजपूत, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष आमचे सचिनभाऊ बोरसे, प्रल्हादभाऊ बोरसे, मुलचंदभाऊ नाईक, अनिस भाऊ सगळेच या ठिकाणी, जलील भाऊ सगळे पदाधिकारी उपस्थित या ठिकाणी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आज या ठिकाणी सरांनी सांगितल्याप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संसदेमध्ये जो अपमान झाला हा अतिशय चुकीची पद्धत झालेली आहे, घडलेली आहे. आज ज्या अमित शहांना संसदेमध्ये बोलण्याचा अधिकार ज्यांच्यामुळे मिळाला त्यांच्या बाबतीतच असं वक्तव्य त्यांनी करणं हे अतिशय चुकीचं घडलेलं आहे. म्हणून त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी बीडमध्ये जे घटना घडलेली आहे, एका सरपंचाचा निर्घृणपणे खून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अतिशय वाईट पद्धतीने जो सर्वसामान्य माणसाने जर बघितलं असेल तो खून करताना त्याने पाणी मागितल्यानंतर त्यांनी काय कृत्य केलेलं आहे, अतिशय वाईट कृत्य या ठिकाणी घडलेलं आहे. अशांना या ठिकाणी त्वरित अटक करून जो मुख्य सूत्रधार आहे अजूनहीपर्यंत त्याला अटक केली नाही आहे. मुख्यमंत्री म्हणतात या ठिकाणी आमचं चालू आहे, चौकशी चालू आहे, आम्ही अटक करू. तुम्ही अटक केलं पण बाजूच्या अटक करतो, मुख्य जो त्याला अटक केली नाही, त्याला अटक केली पाहिजे जेणेकरून या महाराष्ट्राचा कायदा सुव्यवस्था अबाधित राहील. त्यानंतर परभणीमध्ये जी घटना घडली, या ठिकाणी आंदोलन करते होते, या ठिकाणी संविधानाचा अपमान केला गेला, त्यांचं आंदोलन केलं. आंदोलन करीत असताना रस्त्यावरती लोक मागणी करत होते. असं असताना पोलिसांनी दंडुकेशाचा वापर करून या ठिकाणी त्या जे आपले सूर्यवंशी होते त्या सूर्यवंशीला या ठिकाणी मारझोड केली. अतिशय खूप जोरात मार लागल्यामुळे त्याचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. म्हणजे हुकुमशाहीकडे वाटचाल चाललेली आहे, बेदनशाही चाललेली आहे. या ठिकाणी बिहारसारखं वातावरण या महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणतात की तो जो सूर्यवंशी आहे तो आजारी असल्यामुळे त्याला त्याचा मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री किती खोटं बोलणार आहेत. धडधडीत पोलिसांच्या अति मारहाण लागल्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे, PMचा रिपोर्ट आलेला आहे, तरी तुम्ही खोटं बोलताय. म्हणून त्वरित जे संबंधित पोलीस अधिकारी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे ही मागणी या ठिकाणी आम्ही करतो आहोत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कापूस. आपण जर बघितलं असेल या ठिकाणी शेतकरी अतिशय यावर्षी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न या ठिकाणी खूप कमी आलेलं आहे. शेतकऱ्यांचा मुख्य व्यवसाय या ठिकाणी कापूस आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जामनेर तालुका जळगाव जिल्ह्यात म्हटलं आपण तर कापसाला या ठिकाणी आज 6,000 रुपये भाव मिळतोय. व्यापारी 6,000 माल घेतात. या ठिकाणी CCI सुरू केलेलं आहे, CCIमध्ये खूप मोठ्या अडचणी आहेत. म्हणून या ठिकाणी CCI केंद्र वाढावे आणि शेतकऱ्याला 12,000 रुपये हमीभाव द्यावा अशी मागणी संदर्भात निवेदन दिलेलं आहे. कापसा संदर्भामध्ये या ठिकाणी अधिवेशन झालं, हिवाळी अधिवेशन. या हिवाळी अधिवेशनामध्ये एकही मंत्री या ठिकाणी बोलायला तयार नाही. यांना यांचं मंत्रिपद कोणतं खातं भेटलं पाहिजे, आम्हाला मंत्रिपद भेटलं पाहिजे, याच्यामध्ये पूर्ण वेळ यांनी वाया घालवला. पण शेतकऱ्याच्या शब्दात बरं शब्द सुद्धा बोलायला या सत्ताधाऱ्यांना वेळ नाही, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि यानंतर कापसाला 12,000 रुपये भाव तुम्ही द्यावा. मागच्या वेळेस 2019ला आमचं सरकार येण्याच्या अगोदर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची घोषणा आम्ही केली होती. आमचं सरकार आलं पहिल्याच हिवाळी अधिवेशनामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लगेच कर्जमाफी घोषित केली, परंतु यांनी कर्जमाफीची घोषणा केलेली असताना या अधिवेशनामध्ये यांना शेतकऱ्याला बघायला वेळ नाही, त्याचाही निषेध करतो. यांनी लवकरात लवकर कापसाला 12,000 भाव देऊन कर्जमाफी जाहीर करावी ही मागणी अडीन करतो.
आघाडीच्या वतीने आमचे आदरणीय नेते खोडपे सर असतील, तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष किशोर पाटील असतील, प्रल्हाद बोरसे असतील, खाले साहेब असतील, रफी आपले मौलाना साहेब असतील, अनिस पैलवान, मुलचंद नाईक, आमचे संदीप पाटील, आम्ही संपूर्ण आघाडीच्या वतीने हे निवेदन असं दिलं की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे लोकशाही संपूर्ण हुकुमशाहीचा मार्ग सुरू झाला, कारण ते बाबासाहेबांमुळे विधानसभा असो, राज्यसभा असो, लोकसभा असो का ग्रामपंचायत सरपंच असो, जे संविधानामुळे त्यांना पदं भेटतात त्यांच्यावर हे अन्याय म्हणजे बाबासाहेबांना जे अपमान केला त्याच्यासाठी आम्ही हे इथे निवेदन दिलं. तसेच आमचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी आज बीडसुद्धा परभणीला भेट देण्यासाठी येत आहे. आमचे नानाभाऊ पटोले साहेब दोघं ठिकाणी जात आहे, बीड आणि परभणीला. तर आमचं या शासनाला हे निळगट्ट शासन फक्त हे ढोंगीचं सोंग घेतात. कपाशीला शेतकऱ्या जळगाव जिल्ह्यात कापूस हा सगळ्यात जास्त उत्पन्न आहे आणि शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. इथे फक्त 2 केंद्र सुरू केलेले आहे CCIचे, तिथे कमीत कमी 4 ते 5 CCI केंद्र सुरू झाले पाहिजे, कारण तालुका फार मोठा आहे. कारण आपल्या 157 गावं आपल्या मतदारसंघात आहे आणि 22 खेडे पाचोरा गटातले, तर इथे आपल्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे. पण तो CCIमध्ये कपाशीला भाव 73 रुपये दाखवला आहे, परंतु त्यांच्या हातात फक्त 6,200 6,300 मिळतो आहे. आणि ते कापूससुद्धा कोण विकतं आहे, कोण घेतं आहे, त्यांचे कार्यकर्त्यांच्या गाड्या आहे तिथे. कार्यकर्ते धंदा व्यवसाय करताय, म्हणजे शेतकरी तिथे नाहीच, शेतकऱ्याला इंटरेस्ट नाही तिथे. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर तालुक्यात फक्त आणि फक्त कार्यकर्ते कसे मोठे होतील हेच षडयंत्र हे चाललं आहे. आणि या तेवढ्याकरता आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने यांचा निषेध नोंदतो आहे. आम्ही महाविकास आघाडीतर्फे निषेध नोंदतो आहे. आमचे नाना पटोले साहेब असतील यांच्या आदेशाने जिल्हा अध्यक्ष साहेब यांनी आम्हाला आदेश केला होता की तुम्ही निवेदन द्या, तशा महाविकास आघाडीतर्फे आम्ही निवेदन दिलं आहे. आम्हाला न्याय भेटला पाहिजे, तहसीलदार साहेबांना ते मागणी केली आम्ही. एवढंच आमचं महाविकास आघाडीतर्फे म्हणणं आहे आमचं.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.